श्री संत ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्ष 2024-25. माझा मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन. गौरवपत्र माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, मुख्यमंत्री, Maharashtra राज्य. सप्रेम रामकृष्ण हरी. Maharashtra सांस्कृतिक, आध्यात्मिक आणि नैसर्गिक अशा तीन गुणांनी संपन्न असा धर्माचा आणि शौर्याचा उद्गाता प्रदेश. भागवत धर्माचे प्रतीक असणाऱ्या आणि भक्ती संप्रदायाचे हृदय असलेल्या वारकरी संप्रदायाची जन्मभूमी. संपूर्ण विश्वाला भक्ती, प्रेम आणि ज्ञानातून साक्षर करण्यासाठी या भूमीवर अनेक संतांनी अवतार घेतला आणि म्हणून ही भूमी संतभूमी हे गौरवनाम धारण करते. संतश्रेष्ठ श्री ज्ञानदेव हे नाम ह्या Maharashtra चा आत्मा आहे, वारकरी संप्रदायाचा पाया आहे. त्यांच्या रचना ज्ञानेश्वरी, चांगदेव पासष्टी, अमृतानुभव आणि इतर अनेक स्फुट अभंग यांनी या भक्ती मार्गाला आणि संप्रदायाला सकल विश्वात ओळख करून दिली. अशा या महान संतांचे यंदाचे वर्ष हे 750वे जन्मोत्सव वर्ष म्हणून साजरे होत आहे. आणि अशा या श्री ज्ञानेश्वर महाराज जयंतीच्या सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षात आपण ह्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळीत आहात, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी आळंदी देवाची कडून आपणास अनंत शुभेच्छा. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटी व समस्त ग्रामस्थ, श्री क्षेत्र आळंदी देवाची. रामकृष्ण हरी.
धन्यवाद पुरुषोत्तम दादा. यानंतर श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीने नामदार मुख्यमंत्री साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी प्रमुख विश्वस्त योगी निरंजननाथ, विश्वस्त ॲडव्होकेट राजेंद्र उमा, भावार्थ देखणे, ॲडव्होकेट रोहिणीताई पवार, Purushottam Dada Patil सर्व मान्यवरांना विनंती करतो की सर्वांच्या हस्ते या ठिकाणी साहेबांचा या ठिकाणी सन्मान करावा. तुळशीचा हार, शाल.